नमस्ते, इयत्ता दहावी MAMI CLASSमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे बाळांनो. आज आपण सराव संच तीन पॉईंट चार अतिशय महत्त्वाचा चार मार्काची गणित किंवा तीन मार्काला ही गणितं विचारली जातात आणि विशेष म्हणजे अंकगणिती श्रेणी आपल्याला प्रकरणाचे पूर्ण पूर्ण मार्क्स मिळवून देणार आहे. त्यामुळं अतिशय सोपं प्रकरण आहे, त्यामुळे इकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे, होय की नाही बाळांनो? चला तर मग तुम्हाला मी शिकवलेलं आवडत असेल तर लाईक, शेअर आणि नवीन पाहत असाल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग सराव संच तीन पॉईंट चार मधील तिसरं गणित अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं, एकूण सांगितलं, बेरीज सांगितली की काय करायचं असतं, एस एनचं सूत्र वापरायचं. एकूण बेरीज किती असं विचारले, एकूण म्हटल्यानंतर टी एन, बेरीज म्हटल्यानंतर एस एन. चला तर मग या सूत्रा याच याचाच वापर करून एकूण सांगितलेला आहे का बेरीज सांगितलेली आहे याच तत्वाचा उपयोग करून आपण शाब्दिक उदाहरण सोडवणार आहोत आणि अतिशय सोपी आहेत. चला मग सचिनने राष्ट्रीय बचत कितवं गणित आहे माहिती आहे? हे गणित क्रमांक तीन आहे, तिसरं गणित आहे हे बाळांनो. सचिनने सचिनने एक मिनिट, कारण एवढं डार्क उठत नाही, एकच मिनिट बाळांनो, एकच मिनिट. सचिनने राष्ट्रीय बचत प्रमाणपत्रामध्ये राष्ट्रीय बचत प्रमाणपत्रामध्ये राष्ट्रीय बचत प्रमाणपत्रामध्ये पहिल्या वर्षी पाच हजार रुपये, पहिल्या वर्षी पहिल्या वर्षी किती गुंतवलेत? पाच हजार रुपये. ही अंकगणिती श्रेणी तयार होते बघा, पाच हजार रुपये. दुसऱ्या वर्षी दुसऱ्या वर्षी दुसऱ्या वर्षी सात हजार रुपये, सात हजार रुपये. तिसऱ्या वर्षी नऊ हजार रुपये, तिसऱ्या वर्षी तिसऱ्या वर्षी नऊ हजार रुपये, नऊ हजार रुपये. याप्रमाणे रंक रक्कम गुंतवली, याप्रमाणे रक्कम गुंतवली, याप्रमाणे रक्कम गुंतवली तर त्याची बारा वर्षातील तर त्याची बारा वर्षातील बारा वर्षातील एकूण विचारलेलं आहे. बघा लक्षात घ्या, एकूण गुंतवणूक किती. एकूण शब्द आलाय, फार महत्वाचं काम करतोय. एकूण गुंतवणूक किती, नूक किती. आता बघा गणित आपण लिहून घेतलेलं आहे बाळांनो. आता याचा उपयोग गणित सोडवण्यासाठी आपण पहिल्यांदा काय सांगितलेलं आहे, पहिल्या वर्षी किती पाच हजार रुपये, दुसऱ्या वर्षी सात हजार रुपये, तिसऱ्या वर्षी नऊ हजार रुपये. ही काय तयार होईल आपली अंकगणिती श्रेणी तयार होईल. चला मग उत्तराला चालू करू. पाच हजार, त्यानंतर किती आहेत सात हजार, त्यानंतर नऊ हजार, असं याप्रमाणे, बरोबर का? ही अंकगणिती श्रेणी झाली. म्हणजे आपल्याला ए पद मिळालं. ए बरोबर किती येणार आहे पाच हजार रुपये. आपल्याला काय काढून घ्यायचं आहे डिफरन्स, फरक. फरक कसा काढून घ्यायचा, ही T one T two T three झाली. डायरेक्ट डिफरन्स बरोबर काय करायचं, सात हजार वजा पाच हजार. सात हजार वजा पाच हजार किती राहिले, पाच आणि दोन सात, सात हजार रुपये राहिले. म्हणजे डी बरोबर नवातनं सात गेले दोनच राहतात. म्हणजेच डी बरोबर किती आले आपले दोन हजार रुपये आले का? किती हप्त्याचं काढायचे, किती वर्षाचं, बारा वर्षाचं. म्हणजे इथे एन बरोबर किती आहे बारा. आता एस एन वापरायचं का टी एन वापरायचं, तर इथं काय दिलेलं आहे एकूण. एकूण याचा अर्थ काय येणार, एकूण बेरीज, याचा अर्थ काय येतो एस एन येतो. म्हणजे सूत्र कशाचं वापरावं लागणार आपल्याला एस एनचं. चला तर मग एस एन बरोबर म्हणजे एस एन बरोबर एन छेद दोन कंसात दोन ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी, हे फिक्स झालं आपलं. म्हणजे एस बारा, बारा छेद दोन, दोन गुणिले पाच हजार अधिक कंसात एन किती आहे बारा वजा एक गुणिले डी किती आहे, डी आहे दोन हजार, बरोबर की नाही, कळालं ना हे? आता याचं कॅल्क्युलेशन पार्ट आपण काय करूया, पूर्ण करून टाकूया. तर सचिनला बारा वर्षात एकूण रक्कम विचारल्या, नंतर सोडवून सांगू आपण बारा वर्षात त्याने एकूण रक्कम किती गुंतवली सचिनने. आता इथं भाग जातोय यस बारा बरोबर बेसक्क बारा म्हणजे सहा आले, बरोबर ना, बे के बे बेसक्क बारा, पाच दुनी इथं दहा, दहा हजार आले. आले ना, कारण हे पाच दोन्ही दहावर तीन शून्य अधिक बारात नाही गेले अकरा, अकरा गुणिले दोन हजार. त्यानंतर काय करावं लागणार, हे सहा तसंच ठेवायचं, हे दहा हजार अधिक अकरा दोन्ही बावीस, अरे किती तीन शून्य, किती झाले बावीस हजार. आता यांची काय करायची बेरीज, कशा कशांची, दहा हजार अधिक बावीस हजार, बरोबर का? यांची बेरीज करून घ्यायची. तोंडी येते पण तुम्हाला कळण्यासाठी एक दोन तीन दोन दोन झिरो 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 दोन दोन आणि एक तीन, किती आले बत्तीस हजार. म्हणजेच याची बेरीज आली बत्तीस हजार, म्हणजे सहा गुणिले बत्तीस हजार, बरोबर. सहा बत्तीसला कितीनं गुणायचं, बत्तीसला सहानं गुणायचं, बत्तीस गुणिले सहा, साई दुनी बाराशे दोन हातच्याला एक, साई त्रिक अठरा आणि एक एकोणीस, एकशे ब्याण्णव. एकशे ब्याण्णव वरती किती शून्य, एक दोन तीन, एक दोन तीन, एक लाख ब्याण्णव हजार त्याने गुंतवले, बरोबर की नाही? सचिनने मग शेवटी लिहावं लागणार, सचिनने सचिन सचिनने बारा वर्षात एक लाख ब्याण्णव हजार रुपये काय केले, गुंतवले. गुंतवले असं म्हणून विचारले ना, कसं विचारले बघा, काय विचारलंय प्रश्न, एकूण किती गुंतवणूक, बारा वर्षातील एकूण गुंतवणूक, हा एक लाख ब्याण्णव हजार रुपये गुंतवले आहे ना. सोपं काय अवघड आहे का बाळानो? अतिशय सोपं आहे ना. चला तर मग याच्या पुढचं गणित बघूया. अगदी जाता जाता आपल्याला हे तीन मार्क्स मिळवून देणारं गणित आहे. आता पुढचं गणित काय आहे बघूया. एका नाट्यगृहात खुर्च्यांच्या एकूण सत्तावीस रांगा आहेत. एका नाट्यगृहात, चौथं गणित आहे, चौथं गणित आहे, थोडंसं वेगळ्या शाईनं लिहिणं गरजेचं आहे. एका नाट्यगृहात, एका नाट्यगृहात, एका नाट्यगृहात खुर्च्याच्या एकूण खुर्च्याच्या एकूण सत्तावीस रांगा आहेत, सत्तावीस रांगा आहेत.
पहिल्या रांगेत वीस खुर्च्या, पहिल्या रांगेत वीस खुर्च्या, दुसऱ्या रांगेत बावीस खुर्च्या आहेत, दुसऱ्या रांगेत बावीस खुर्च्या, तिसऱ्या रांगेत चोवीस खुर्च्या, तिसऱ्या रांगेत चोवीस खुर्च्या. याप्रमाणे सर्व खुर्च्यांची मांडणी आहे. याप्रमाणे सर्व खुर्च्यांची मांडणी आहे. याप्रमाणे सर्व खुर्च्यांची मांडणी आहे. तर पंधराव्या रांगेत तर <clears throat> पंधराव्या रांगेत पंधराव्या रांगेत एकूण किती खुर्च्या असतील? एकूण किती खुर्च्या असतील? एकूण किती खुर्च्या असतील? आणि नाट्यगृहात एकूण किती खुर्च्या असतील? आणि नाट्यगृहात एकूण किती खुर्च्या असतील? आता बघा काय विचारलंय इथं, एका नाट्यगृहात दोन काढायचंय आपल्याला. एका नाट्यगृहात एकूण खुर्च्याच्या रांगा किती आहेत? सत्तावीस. एकूण खुर्च्यांच्या रांगा किती आहेत? सत्तावीस रांगा आहेत. मग त्यापैकी आपल्याला काय दिलेलं आहे बघा, पहिल्या रांगेत वीस खुर्च्या, दुसऱ्या रांगेत बावीस, तिसऱ्या रांगेत चोवीस. ही अंकगणिती श्रेणी आहे. पहिल्यांदा पहिल्यांदा आपल्याला काय दिलेली असते? अंकगणिती श्रेणी. त्यावरून आपण काय काढून घेतो? डिफरन्स, फरक काढून घेतो. त्यानंतर ए सापडतं आपल्याला, डी सापडतं. मग टी एन काढायला सांगितलेलं आहे की एन दिलेला आहे की नाही हे पण पाहायचं असतं. तर <clears throat> मांडणी तर पंधराव्या पंधराव्या म्हणजे एन बरोबर पंधरा दिले. म्हणजे सुरुवातीला आपल्याला अंकगणिती श्रेणी कशी दिली आहे? अंकगणिती श्रेणी बघा, अंकगणिती श्रेणी कशी दिलेली आहे? पहिल्या वीस, बावीस, चोवीस, बरोबर का? अशी अंकगणिती श्रेणी आपल्याला दिलेली आहे. आता काय काढायचं? ए बरोबर तर वीस आहे, डी बरोबर काढून घेऊया. ए बरोबर वीस, मग डी बरोबर काढताना काय करायचं? बावीस वजा वीस किती आलं? दोन. म्हणजे डी बरोबर आलं दोन, म्हणून डी बरोबर आले दोन. आले का डी बरोबर दोन? ए बरोबर किती आहेत? वीस. किती? पंधराव्या रांगेत, पंधराव्या रांगेत एकूण किती खुर्च्या असतील? पंधराव्या रांगेत विचारले ना आपल्याला, म्हणजेच एन बरोबर पंधरा. एकूण खुर्च्यांची किंमत असं नाही विचारलं, एकूण खुर्च्या फक्त विचारल्यात, कारण एकूण हा शब्द आला की तुमचा गोंधळ. एकूण गुंतवणूक म्हटल्यानंतर एस एन, एकूण खुर्च्यांची किंमत म्हटली तर एस एन, एकूण खुर्च्या म्हटलं की टी एन, लक्षात ठेवा. आता इथं बघा काय करूया आपण, इथं पहिल्यांदा टी एन काढून घेऊया, म्हणजेच पंधराव्या रांगेत पंधराव्या रांगेत एकूण किती खुर्च्या असतील हे काढून घेऊया, आणि नंतर एकूण किती खुर्च्या असतील नाट्यगृहात, एकूण नाट्यगृहातच किती खुर्च्या असतील असं विचारले त्यांनी. पंधराव्या रांगेतील खुर्च्या काढून घेऊया आणि नंतर नाट्यगृहातील एकूण खुर्च्या एस एननी काढल्या पाहिजे. चला मग टी एन बरोबर सूत्र वापरायचं. टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी. एन बरोबर किती दिलेलं आहे? पंधरा. टी पंधरा, ए किती आहे? वीस, अधिक पंधरा वजा एक गुणिले डिफरन्स किती आहे? दोन, म्हणजे वीस अधिक पंधरातनं एक गेला चौदा, चौदा गुणिले दोन. आता इथं सोडवूया. वीस टी पंधरा बरोबर वीस अधिक चौदा दोन्ही अठ्ठावीस, मग ह्यांची बेरीज किती येते? अठ्ठेचाळीस, बरोबर का? म्हणजे पंधराव्या रांगेत किती खुर्च्या आहेत? अठ्ठेचाळीस. लिहायचं पंधराव्या रांगेत अठ्ठेचाळीस खुर्च्या आहेत. हे आपल्याला चार मार्कासाठी गणित विचारलं जाईल बाळांनो. आता पुढचं काय विचारलंय बघा, पुढचं काय विचारलंय तर पंधराव्या रांगेत एकूण किती खुर्च्या असतील हे काढलं आपण. पंधराव्या रांगेत एकूण अठ्ठेचाळीस खुर्च्या असतील हे काढलं आपण. आता पुढचं काय काढायचंय? नाट्यगृहात एकूण किती रांगा आहेत? सत्तावीस रांगा आहेत. तर एकूण किती खुर्च्या असतील कशामध्ये? नाट्यगृहामध्ये. मग नाट्यगृहातील खुर्च्या काढायच्या आहेत आपल्याला. नाट्यगृहातील खुर्च्या एकूण काढताना एस एनचं सूत्र वापरायला पाहिजे. अंकगणिती श्रेणी हीच असणार आहे.
आपल्याला चार मार्काचं गणित आहे हे बाळांनो, त्याच्या खालीच डबल लिहायचं नाही कारण हे पाहिजे म्हणून ठेवलं मी. हे बरोबर किती असणार आहे? वीसच असणार आहे. डिफरन्स किती आलाय आपला? दोन. काय काढायचंय? एस एन बरोबर सत्तावीस, बरोबर ना? एन बरोबर काय आहे? सत्तावीस. म्हणजे एस सत्तावीसची किंमत काढायची आहे. म्हणजे कसं काढणार? एस एन बरोबर एन छेद दोन कंसात दोन ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी. एन किती? एस एन म्हणजे एस सत्तावीस, सत्तावीस छेद दोन, दोन गुणिले वीस अधिक सत्तावीस वजा एक गुणिले डी किती आहे? दोन. मग सत्तावीस छेद दोन तसंच राहणार आहे. हे वीस दुनी चाळीस अधिक सत्तावीस मधून एक गेलं सव्वीस, सव्वीस गुणिले दोन. आता वरचं पुसूया कारण याचं काम आपलं झालेलं आहे. फक्त नाट्यगृहातील एकूण खुर्ची आपण काढतोय इथं. म्हणजे यस सत्तावीस बरोबर कसं येणार? सत्तावीस छेद दोन तसेच राहणार. इथं चाळीस अधिक साई दुनी बाराशे दोन हातच्याला एक बेदून चार एक पाच, सव्वीस दुनी बावन्न. या दोन्हींची बेरीज करावी लागणार. सत्तावीस छेद दोन गुणिले या दोन्हींची बेरीज दोन, पाच आणि चार किती येणार आहे? नऊ, बरोबर का? पाच आणि चार नऊ, ब्याण्णव, ब्याण्णव झाले. मग आता ब्याण्णवला भाग घालवायचं. बे एके बे, बे चौक आठ एक उरला, बेसक्क बारा. सत्तावीस गुणिले किती करायचंय? सेहेचाळीस. ही कशाची किंमत येईल? एस सत्तावीस. म्हणजेच कशातल्या खुर्च्या? नाट्यगृहातील एकूण खुर्च्यांची संख्या असं येईल. आता इथं काय करूया आपल्याला? सत्तावीस गुणिले सेहेचाळीस, साई साई सत्ते बेचाळीस, दोन हातचे आले चार, साई दुनी बारा, बारा आणि चार किती येणार आहे? सोळा. त्यानंतर सात चौक अठ्ठावीस, आठ हातचे आले दोन, चार दुनी आठ आणि दोन दहा, हे दोन, सहा आणि सहा बारा, तेरा चौदा, चौदाशे चार, हातच्या आला एक, म्हणजे आठ आणि सहा चौदा, एक आणि एक दोन, किती आला? किती आलं? एक हजार दोनशे, एक हजार दोनशे बेचाळीस, एक हजार दोनशे बेचाळीस. म्हणून नाट्यगृहात एकूण खुर्च्यांची संख्या असं लिहिता येईल आपल्याला. बरोबर किती? एकूण खुर्च्यांची संख्या बरोबर एक हजार दोनशे बेचाळीस, बरोबर का? आता आपल्याला किती मार्क्स मिळाले? चार टोटल मार्क्स मिळाले. होय की नाही? आहे की नाही सोपं? अगदी लक्ष देऊन करा बाळांनो. पुढची जी राहिलेली गणित आहेत, आता पुढची याच्यामध्ये किती राहिलेली गणित आहेत बघा, मला वाटते अजून दोन आहेत, ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊया. मी शिकवलेली तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Thank you बाळांनो.